नमस्कार, chaitali's kitchen Marathiमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत बाप्पाच्या आवडीचे मोदक. हे मोदक महिनाभर टिकतात आणि अगदी खुसखुशीत तयार होतात. मोदक कसे खुसखुशीत तयार झाले हे तुम्हाला मी आता दाखवते. बघू शकता तुम्ही आवाजावरून. खुसखुशीत मोदक रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तसेच अशाच नवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. चला रेसिपीला सुरुवात करूया. तर आधी आपण मोदकाचे सारण बनवून घेऊ. त्यासाठी मी पॅनमध्ये तूप गरम करून घेतलं आहे. काजू आणि बदाम बारीक करून घेतले. तर आधी बदामाचे काप परतून घेऊ. कमी गॅसवरच परतायचे हे काप. त्यानंतर काजूचे काप देखील बदामासोबतच परतून घेऊ. बदाम आधी टाकले, काजू नंतर टाकले. काजू लवकर परतले जातात. आणि मग थोडे किशमिश पण आपण त्यातच परतूया. हे बघा, किशमिश घेतले ते त्यातच परतायला टाकून घेऊ. किशमिश लगेच परतले जातात. आता इथे मी सारणासाठी एक वाटी खारीक बिया काढून मोठे काप केले आणि एक वाटी खोबऱ्याचे काप करून मिक्सरला जाडसर भरड करून घेतली. हे बघा, असे खारीक खोबऱ्याची जाडसर पावडर आता आपण काजू बदामासोबतच मंद आचेवर परतून घेऊ. कमी गॅसवर एकसारखे भाजून घ्यायचे. बघा, मी इथे कमी गॅसवरच एकसारखे भाजून घेतले खारीक आणि खोबऱ्याची पावडर. तुम्हाला खोबऱ्याचं नुसतं सारण हवं असेल तर ते देखील घेऊ शकता, पण मी हे मोदक एकदा बनवले होते आणि ते खरंच खूप दिवस टिकले आणि सारण अजिबातही खराब झालं नाही. आता आपलं सारण भाजलं गेलं आहे. हे बघा, जास्त जाळायचंही नाही आहे आणि सारण भाजणं महत्त्वाचं आहे. ते जास्त दिवस टिकलं पाहिजे, त्यामुळं कमी गॅसवरच भाजायचं आहे जास्त वेळासाठी. सारणाचा कलर बदलला आहे. सारण आपलं भाजून तयार झालं आहे. त्याला आता आपण थंड करून घेऊया. आता हे सगळं सारण आपण ताटामध्ये काढून घेतलं आहे आणि याला आता थंड करून घेऊ.
बघा, ताटामध्ये मी उलथण्याच्या साहाय्याने याला पसरून घेतलं आहे, म्हणजे लवकर थंड होईल. सारण आपलं आता इथं थंड झालं आहे. थंड झाल्यावर यात 1 चमचा वेलची पावडर टाकून घेतली आणि गोडाच्या पदार्थाला मिठाने छान चव येते, त्यामुळे अगदी थोडं किंचितसं मीठ घातले. आता सारण 2 वाट्या आहे, त्यासाठी 1 वाटी पिठी साखर घातली. तुम्हाला अजून गोड हवे असेल तर तुम्ही अजून पिठी साखर घालू शकता. सारणात एकसारखी पिठी साखर मिक्स करून घेतली. आता हे हाताने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे खारीक, खोबरं आणि साखर सगळं मिक्स होईल आणि गोड असं सारण तयार होईल. पिठी साखरेच्या गाठी असतील त्या देखील फोडून घ्यायच्या. हे बघा, आपलं सारण, खारीक खोबऱ्याचं सारण मोदकासाठी तयार आहे. सारण जास्त दिवस टिकवण्यासाठी मंद गॅसवरच भाजायचे, ही महत्त्वाची टीप आहे. म्हणजे सारण जास्त दिवस टिकते. आणि सारण पूर्ण थंड झाल्यानंतरच त्यात पिठी साखर किंवा तुम्हाला गूळ टाकायचा असेल तर गूळ तेव्हाच टाका. आधी टाकल्यावर ते सगळं जास्त दिवस टिकत नाही, सारण खराब होतं. आता मोदकाच्या आवरणासाठी पीठ मळून घेऊ. त्यासाठी 1 वाटी मैदा घेतलाय, 1/4 वाटी रवा आणि 2 चमचे बेसन पीठ घेतले. हे बघा, 2 चमचे घ्यायचे बेसन पीठ. जास्तीचं जर पीठ मळायचं असेल तर यानेच असं वाटीने जास्त माप घ्या. आता मी ते थोडं मीठ टाकलं आहे, ते जरा स्किप झालं आहे. मीठ टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर मी गॅसवर 4 चमचे तूप गरम करून घेतलं आहे. 4 चमचे तूप पुरेसं आहे. तेल देखील गरम करून घातलं तरी चालेल. मी तूप घेतलं आहे आणि तुपाचं प्रमाण इथे महत्त्वाचं आहे, कारण आता बघा मी असं थोडं थंड झाल्यावर हातानेच मिक्स करते. तूप सगळं पिठाला चोळून घ्यायचं आहे. हाताने असं सगळीकडे तूप लागलं पाहिजे पिठाला, म्हणून मी असं करते. आणि असा गोळा तयार झाला पाहिजे आणि तो लगेच फुटलाही गेला पाहिजे, म्हणजे आपलं तुपाचं मोहन परफेक्ट झालं आहे. जर गोळा नाही झाला तर तुम्ही अजून 1-2 चमचे तूप गरम करून टाकू शकता. पीठ मळून घेते आता मी थोडंसं पाणी टाकून. पीठ घट्टच मळायचं आहे. चपातीच्या पिठापेक्षा थोडं घट्ट पीठ मळून घ्या, जास्त घट्ट नको.
आता घट्ट झालं आहे पीठ. हे बघा, असं घट्ट मळायचं, जास्त पातळ नको आहे आपल्याला पीठ. आता यात रवा आहे, रवा फुलतो, त्यासाठी 10 मिनटं आपण झाकून ठेवूया हे पीठ. आता भिजल्यानंतर पीठ अजून थोडं घट्ट होतं, पण पातळ पीठ जर मळलं तर आपले मोदक खुसखुशीत होत नाही, नरम पडतात नंतर. आता पिठाचा एक गोळा घेतला आहे मी. आता मोदक बनवून घेऊया. तर पारी लाटून घेऊया या गोळ्याची. मी पारी लाटण्यासाठी पीठ नाही वापरले, तुम्ही गव्हाचं पीठ देखील वापरू शकता, पण गव्हाच्या पिठाने जास्त दिवस नाही टिकत. मैद्यामुळे जास्त दिवस खुसखुशीतही राहतात आणि हवे तेवढे दिवस मोदक राहतात. पारी लाटून घेतली. पारी जाड ठेवली तर मोदक नरम होतात, त्यामुळे पारी एकदमच पातळ लाटायची आहे, म्हणजे मोदक खुसखुशीत होतात. आता इथे मी मोदक बनवण्यासाठी वाटीचा वापर करते, अगदी छोटी वाटी. हे बघा, जवळून दाखवते. तर वाटीमध्ये अशी पारी ठेवून घ्यायची आहे. छोटी वाटी घेतली आहे. पारी नीट सेट करून घ्यायची. आता आपण यात सारण भरूया. आपण जे खारी खोबऱ्याचं सारण बनवलं होतं ते जेवढं मावेल वाटीत तेवढं भरायचं. तुम्हाला मोदक छोटे मोठे जसे पाहिजे त्यानुसार. आणि कळ्या पाडायला जमत नसेल तर आता असा जुगाड करायचा. व्हिडिओत दिसते तसे पारीच्या कड्या एकत्र करत जायच्या आणि उरलेले पीठ हळूवार काढून घ्यायचे. हे बघा, एक एक करून अशा सगळ्या पारीच्या कडा एकत्र करून घ्यायचे. आता तुम्हाला आकार दिसेलच कसा तयार झाला आहे ते. बघा, आता वरचं उरलेलं पीठ आहे ते हळूवार हाताने असं गोल फिरवत अलगदपणे काढून घ्यायचं आहे. आणि आता हे वरचं टोक आहे ते छान बंद करायचं, म्हणजे मोदक फुटत नाही. बघा, आपला छान कळी न पाडता कळीदार मोदक तयार झाला आहे. बघू शकता किती सुंदर मोदक तयार झाला आहे. तुम्हाला देखील कळ्या पाडता येत नसेल
ही पद्धत नक्की वापरा. आता अजून एक मोदक बनवून दाखवते. त्यासाठी पुन्हा पारी लाटून घेऊया पीठ न टाकता. पारी लाटताना पातळ लाटायची, मगाशी सांगितल्याप्रमाणे. हे बघा, एवढी पातळ लाटायची आहे.
आता वाटीमध्ये सेट करून घेऊया आणि सारण भरून घेऊया. एक चमचा इतकं सारण मावतं यात. आता इथे मी अर्धा अर्धा मिळून अशी दोन स्टेपमध्ये टाकले मी. आता सारण भरून झालं आहे आणि मगाशी मी व्हिडिओत दाखवले तशा ह्या कडा दुमडत जायच्या. हे बघा, असं एका बोटाने असं पुढे लोटायचे थोडं आणि आपला मोदक किती सुरेख तयार होतो. अगदी कळ्याही पाडायची गरज नाही आहे, तरी पण कळीदार मोदक तयार होतो. अशा फक्त कड्या जोडल्या मी आणि मोदक तयार झाला. आता एक्स्ट्राचं पीठ काढून घेऊ. हे एक्स्ट्राचं पीठ नेहमी काढायचं नाही तर मग मोदक नरम पडतात, छान तळले जात नाही तिथे टोकाला. आता याला हे टोक काढले ते देखील नीट बंद करून घ्यायचं, म्हणजे अजिबातही नरम होत नाही आणि फुटत नाही मेन म्हणजे. तर एक एक करून सगळे मोदक मी असे बनवून घेतले आणि मोदक नेहमी झाकूनच ठेवायचे, नाहीतर मग त्याच्या वरचे टोक असतात ते सगळे कडक होता आणि मोदक खाली नरम असतात, मग त्यामुळे तेलात टाकले की ते फुटतात. ते एक कारण आहे मोदक फुटण्याचे. आणि आता दुसरं सांगते, तर तेल एकदम मंद आचेवर पाहिजे, म्हणजे जास्त गरम नको आहे, त्यासाठी सुरुवातीला तेल गरम करून घ्यायचं आणि नंतर गॅस कमी करून एकसारखे सगळे मोदक टाकून घ्यायचे आणि गॅस कमीच राहून द्यायचा मोदक तळेपर्यंत, थोडे पेशन्स ठेवायचे आणि सतत हलवत आपण मोदक तळून घ्यायचे. हे बघा, सुरुवातीला हलकेसे वर येतात मोदक आणि नंतर मग आपण स्वतः त्यांना असे हलवून घ्यायचे आणि सतत असे गोल फिरवत किंवा मग चमच्याने हलवून घ्यायचे आणि हे मोदक असे तळून घ्यायचे. मोदक तळायला वेळ लागतो, पण वेळ लागला तरच मोदक असे खुसखुशीत तयार होतात, नाहीतर आपण घाई केली किंवा मग गरम तेलामध्ये तळले तर ते मोदक फुटू शकतात आणि तसेच ते आतून नरम राहून मग जास्त दिवस टिकत नाही. हे बघा, असे कलर आला पाहिजे. हा कलर एकसारखे मोदक हलवल्यामुळे आला आहे, नाहीतर ते कुठे तळले जातात आणि कुठे थोडासा कलर वेगळा असतो, म्हणजे ते नीट तळले गेले नसतात. बघा किती सुंदर असे मोदक तयार झाले बाप्पाच्या आवडीचे. आता आपण हे बाजूला काढून घेऊया आणि गॅस नेहमी कमीच ठेवायचा, अजिबातही वाढवायचा नाही आहे. आता हे सगळे मोदक थोडे थोडे करून आता बाकी उरलेले मोदक देखील तळून घ्यायचे. आता देखील मंदच आचेवर मी सगळे मोदक टाकून घेते आणि सगळे मोदक तळून घेते.
खुसखुशीत आणि महिनाभर टिकणारे असे हे बाप्पाचे मोदक तयार आहे. तर रेसिपी इथपर्यंत बघितली असेल म्हणजे व्हिडिओ आवडला आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला एक लाईक करा, नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भेटूया नवीन रेसिपीसोबत. कसे वाटले मोदक कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीसोबत नक्की शेअर करा. हे बघा, खुसखुशीत असे खमंग बाप्पाच्या आवडीचे मोदक तयार आहे. Thank you.